तर हे बघा, तर आज मी बनवली चवदार अशी फ्रेश चवळीची भाजी. तर याला तांदूळ जिऱ्याची भाजी पण म्हणतात. चला तर बनवायला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे तांदूळ जिऱ्याची भाजी. बघून घ्या, ताजी तवाणी आता इथूनच तोडून नेते आणि बनवते. तर हे माझ्या घरामागची जागा आहे. तर इथं मी सर्व भाजीपाला टाकलेला आहे. पालक, तांदूळ जिऱ्याची भाजी, तिकडे मेथी टाकली, थोडी लहान लहानच आहे. आणि इकडे सांबार टाकलेला आहे, ghol bhaji पण टाकलेली आहे आणि चवळीची भाजी पण आहे, म्हणजे हे बारीकवाली. तर आपला फ्रेश असा ताजा ताजा भाजीपाला आहे. तर आता मी त्याला तोडते आणि मस्त बनवून दाखवते. तर मित्रांनो, याच्यापैकी कोणत्या भाजीची तुम्हाला रेसिपी बघायची आहे हे तुम्ही मला सांगा आणि लवकरात लवकर माझे हजार सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट करून द्या, तुमचे खूप आभार होतील. चला तर आता मी भाजी खोडून देते, मस्त भाजी बनवते. आणि हवी असेल तर सांगा तुम्हाला भाजी बनवायला, खूप सारी टाकलेली आहे मी. तर बघा किती फ्रेश अशी भाजी आहे, ताजी तवाणी दिसत आहे. तर उन्हाळ्यामध्ये अशी भाजी तुम्हाला मिळणार नाही, पण मी घरामागं टाकली आणि याची खूप सोय घेते. दररोज सकाळ संध्याकाळाला पाणी देते म्हणून याचं याची अशी क्वालिटी आहे. आणि याच्यावर फवारे वगैरे काहीच नाही, निरोगी आहे आणि शरीरासाठी पण चांगली आहे. तर मित्रांनो, अशी चवदार भाजी होते ना, काय सांगा, जबरदस्त अशी भाजी होते याची. एक वेळा बनवून बघा आणि खाऊन सुद्धा बघा. चला मग, चला तर बनवायला जाऊया आपण चवळीची भाजी. तर हे बघा, लगेच भाजीपाला तोडला आणि घरी आली. घर आणि भाजीपाला जास्त दूर नाही, घरा मग गेले, भाजीपाला खोडून आणला आणि घरी केले. मस्त आहे, जास्त दूर पण जायचे काम नाही, लगेच काढायचा आणि लगेच करायचा फ्रेश फ्रेश भाजीपाला. वा. हे बघा, अशा प्रकारे याचे पानं पानं तोडून घ्यायचे. हे कवळी आहे तर इथून तोडली तरी चालेल. हे बघू शकता तुम्ही, कवळी भाजी आहे.
तर मित्रांनो हे बघा, मी दोन मापलं तेल टाकून घेते, जास्त तेलाला लागत नाही, ते भाजी चिमते. तर मित्रांनो पहिले काय व्हायचं, पहिले शेतामध्ये निघायचे, म्हणजे पराठी ज्वारी वगैरे भाजी निघायची, खूप बघावं लागत तेव्हा एवढीशी सापडायची. पण आता कसं आहे, याचं बी निघालेलं आहे, बी विकत आणायचं, मस्त वाफा टाकायचा आणि अशी कवडी कवडी भाजी घ्यायची. तर चव पण साधारणतः तशीच येते, जास्त नाही येत, थोडीशी कमी पण तशीच लागते. तर ते भाजी उन्हाळ्यात निघते, आपल्याला हिवाळ्यात नाही तर पावसाळ्यात भेटेल, पण उन्हाळ्यात उन्हाळ्यात कशीच नाही भेटायची. तर आता उन्हाळ्यात पण उपलब्ध होते. चला तर भाजीला सुरुवात करूया. बघा मस्त मी चिरून घेतलेला आहे. तर मिरच्या टाकून घेते आता मी. जास्त साहित्य सुद्धा लागत नाही भाजीला, झटपट करायची आणि झटपट खायची. आणि लसणाच्या पाकळ्या थोडशा कापून घेतल्या. तर मस्तच आहे. पालकांदा कापून घेतलेला आहे मी, टाकला आहे त्यामध्ये पाच सहा पालकांदे कापले लहान लहान. मस्त याला होऊ द्यायचं तेलात मी, तर लालसर लालसर होईपर्यंत होऊ द्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसंच टाकायचं, कारण ही भाजी चिमली की थोडीशीच होते. आपण या भाजीत मीठ टाकतो की लय मोठी आहे बा, पण ते तो थोडीशीच होते बरं. तर आता हे बघा लालसर लालसर कांदा झालेला आहे. तर याच्यामध्ये आपली भाजी टाक, हे बघा हे चिमल्यावर केवढी होते भाजी. तर भाजी टाकताना माझा व्हिडिओ काढला नाही गेला, कारण माझा मुलगा उठला होता. हे बघा खूप रडत होता त्याच्यामुळं. हे बघ बाळा, तू खाशील का बाळा, तू खाशील, तू खाशील का भाजी? काय झालं?
त्याच्यामध्ये थोडासा सांबार टाकून घ्यायचा. तर आपली भाजी मस्त झाली आहे तयार. हे बघा,
मस्त झाली आहे. एक वेळ करून बघा, तुम्हाला कळेल की गावाकडची चव कशी असते म्हणून. एकच नंबर भाजी झाली आहे. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये रेसिपीचा. धन्यवाद. चला तर या जेवायला.